चालेल चालेल, मी आलतो, टाकीत होतो, तो लवकर आलतो ना तो या.
बघा, एक लेवलने ते दोरी लावतायत आणि त्या लेवलने या सजावट झाडांची कटिंग होणार आणि मग ती कटिंग पण वाया जात नाही, ती कुठेही आपल्याला लावता येते, पाण्यात ठेवून सुद्धा लावता येते. अशी ही वनस्पती आहे, शोची वनस्पती आहे. याचं नाव क्रोटान.
क्रोटन.
तर असे आमचे हे पोहेकर साहेब आहेत, निसर्ग मित्र, सजावट मित्र, आणि ती बी हिरवळ नैसर्गिक सजावट. नमस्कार साहेब. हो, हेच आमचे हे पोहेकर साहेब. त्यांचं कायम गार्डनमध्ये काम सुरूच असतं आणि मस्त ते सजावट करत असतात. झाडांची कटिंग, डिझाईन कशी करायची हे त्यांनाच माहिती. आणि त्यांनी हे मस्त गार्डन सजवलं आहे. हे बघा, ही एक एक फांदी जगते. ती पाण्यात जरी ठेवली, ग्लासामध्ये किंवा भांड्यात या प्लास्टिकच्या थैलीत, तरी ती जगते आणि दुसरे झाडं अशी डिझाईन तुम्हाला तयार करता येते. हे जास्वंदाचं झाड आहे, खूप सुंदर फूल येतं. आणि ह्या ज्या फांद्या या पाण्यात ठेवल्या म्हणजे आठ दहा दिवसात त्याला मुळे फुटतात आणि ते आपण कुठेही लावू शकतो.
आता तर आमचं तेच काम चाललं आहे. हे सगळ्या फांद्या आम्ही जगून यशोधरा बुद्ध विहार आणि तिथं निसर्ग मित्र महामोगलायन हे तिथं बघतात गार्डनचं काम. आणि खूप सुंदर गार्डन, मिनी काश्मीर बनवलं असं समजलं तरी चालेल. आणि तिथं ही फांद्या आम्ही या जगवून तिथं देणार आहोत. परत दोन तीन वेळेस मी तिथं झाडे दिली आणि ती जगली पण तिथे. ते उल्हासनगर दोन नंबरमध्ये आहे, M I D C road, Hanuman Nagar. हे बघा, हे साहेब आमचे खूप काम करतात सकाळपासून. आणि त्यांना सांगितलं मी, मला अशा अशा फांद्या पाहिजे, असे अशी फुलझाडे पाहिजे, तर ते मला अवेलेबल करून देत आहेत. म्हणून त्यांचे आभार मान जेवढे मानले तेवढे कमीच आहेत. कारण विकत घ्यायला गेलं कोणतंही फुलझाड तर तीनशे दोनशे दीडशे दोनशे रुपयाशिवाय कोणतीही फांदी भेटत नाही. म्हणून इथं मोफत सेवा ही साहेब करतात आणि मला पण खूप वेळेस त्यांची मदत होत असते.
हे कधी पण जगणार आहे. हे थोडंसं औषधी पण आहे.
ओके, हे औषधी आहे.
हम्म.
वा वा, बघा नुसती सजावट नाही पण औषधी पण आहे या वनस्पती वनस्पतींमध्ये. ओके,
पाण्याची पाईपलाईन
हे राहुल बोडारे इथं कर्मचारी आहेत पाण्याच्या टाकीच्या वॉटर सप्लायमध्ये आणि आम्हाला मदत करतात ते. तर हे आता झाडे फांद्या कापलेल्या आहेत, कटिंग केलेली आहे आणि हे झाडे आम्ही यशोधरा बुद्ध विहारमध्ये लावण्याचा आमचा प्रयत्न आहे.
त्या तू तिकडून आहे, म्हणजे तुझा चेहरा बरोबर येईल. हां,
तर असे अनेक निसर्गप्रेमी जर खरंच आवडीने या कामात जर सहभाग केला त्यांनी आणि मनाने दिलाने काम केलं तर खरंच निसर्ग सेवा ही होऊ शकेल आणि आपल्याला ऑक्सिजनच नाही तर अनेक आनंद म्हणतो आपण त्याला, जीवनाचा आनंद मिळू शकेल, संतोष मिळू शकेल.
छान. हे आमचे गायकवाड साहेब, पोपटराव गायकवाड.
हे आमचे सहकारी पोपटराव गायकवाड, उल्हासनगर महानगरपालिकेचे कर्मचारी आणि इथं या पाण्याच्या टाकीजवळ गार्डनचे काम सांभाळतात आणि अनेक प्रकारे या सजावटीसाठी त्यांची मदत होते आणि खूप सुंदर अशी गार्डनला जे पाणी द्यायचं काम आहे ते बघतात, काळजी घेतात.
आमच्या गार्डनमध्ये आता मोठा त्या गार्डनला पाणी.
तर नमस्कार गायकवाड साहेब,
नमस्कार नमस्कार.
आनंद वाटतो ना?
हो हो,
हो, ही सेवा व्हायलाच पाहिजे.
नाही, चांगली बात.
निसर्गाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एकदम आनंद वाटतो.
हा ना, पाहिजेच पाहिजे झाडे.
निसर्ग हा पाहिजेच पाहिजे. झाडं लावा, झाडे जगवा.
हा हा, वा वा,
व्यवस्थित. झाड आहे तर आपण आहे, आहे का नाही? निसर्ग आहे तर आपण आहे.
बरोबर. हा, प्राणवायू मिळतो, फळे मिळतात, फुलं, सजावट, आनंद मिळतो नाही का?
हो, सगळं काय, सगळं. हो हो.
धन्यवाद.